Hi friend, welcome to my channel. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो आज मी मिनी ब्लॉग बनवणार आहे आणि मी नेहमी बोलते मिनी ब्लॉग बनवणार आहे, पण माझा ब्लॉग नेहमी मोठा होऊन जातो. सो पूर्ण बघा, कारण मी जरा आज तुम्हाला वेगळं म्हणजे आपण जे वेस्टमधून बेस्ट बनवतो ना, हे जरा तुम्हाला टिप्स देणार आहे आणि मी लाईव्ह पण तुम्हाला दाखवणार आहे. सो आपण जे दररोज देवाला फुलं वाहतो ना, तर त्या फुलांचं मी तुम्हाला एक जरा रिसायकल करून दाखवणार आहे. सो बघूया. सर्व फुलं वाळून घेतले मी. माझ्या गॅलरीत बऱ्यापैकी ऊन येतं, हे तुम्ही बघू शकता. बरेचसे ते असं वाळले. तसंच मी त्याच्यामध्ये पाच सहा दहा बारा असे कापूर घेतले, थोडं दालचिनी घेतली, दहा बारा लवंगा घेतले आणि धूप घेतलं आहे. असं म्हणजे पोहे खायचा चमचा असतो ना, तेवढं असं धूप घेतलं आहे. तसंच आता आपण हे सर्व वाटून घेऊया. हे जे फुलं आहेत वाळलेले ते बऱ्यापैकी म्हणजे छानपैकी वाळले. आणि हे जे मी मगाशी दाखवलेलं तुम्हाला कापूर, लवंग आणि धूप आहे आणि थोडीशी दालचिनी आहे. याच्याने काय आहे ना, हे अगरबत्तीने मेन म्हणजे आपण हे देवाला वापरतोय आणि सुगंध पण छान येईल. धूप असल्यामुळे धूप आणि कापूर, लवंग सुगंध पण छान येईल आणि मच्छर वगैरे पण नाही राहणार. ते हे आपण सर्व एकत्र बारीक असं वाटण करून घेऊया. सो वाटण केलं मी आता. हे असं बारीक वाटून घ्यायचं, बऱ्यापैकी बारीक झालं आहे ते. आणि मग आता त्याला बाइंडिंगसाठी आपल्याला ना तूप घालायचं आहे. जरा चमच्याभर मी इथं तूप घालते. हे तुपाने काय असतं ना, आपण जेव्हा अगरबत्ती लावू ना तर त्यावेळेस ती अगरबत्ती व्यवस्थितशीर पेटेल. आणि आपल्याला अगरबत्तीसाठी ना असं छोटंसं झाकण घ्यायचं आहे. तुम्हाला छोटा मोठा जसा आकार हवा असेल तसा, तर असं नॉर्मली अशी छोटीशी जशी आपली धूप अगरबत्तीचं असते ना साईज, तशी मी घेतली. माझं जरा लहानच आहे हे झाकण, असं घ्यायचं, एवढं लागेल आपल्याला. आणि मी थोडंसं गंगाजल घेतलं आहे, त्याच्यात गुलाब पाणी पण आहे, तर हे घेतलं आहे मी, थोडंसं घालणार आहे. म्हणजे कसं थोडंसं ओलसर असलं ना तर आपली अगरबत्ती छानपैकी हे होईल. जसं आपण काही वस्तू बनवतो खाण्याची तसं बाइंडिंगसाठी मी थोडंसं पाणी म्हणजे गंगाजल आणि गुलाबजल मी टाकणार आहे त्याच्यात, की तो असा पूर्ण असं गट्टा होईल म्हणून.
थोडं थोडं टाकायचं पण जास्त नाही टाकायचं, कमी पडलं तर आपण टाकू शकतो. सो हे आता चांगलं एकजीव झालं आहे मस्तपैकी आणि सुगंध इतका छान येतोय ना. त्याच्यामध्ये आपण कापूर घातला आहे, दालचिनी घातली आणि धूप पण घातला आहे आणि लवंगसुद्धा घातली. सो त्याच्यामुळे ना सुगंध खूप छान येतोय आणि गुलाब पाणी पण आहे. आप खूप असं पातळ नाही करायचं, कडक करायचं ते आपल्याला. आणि मी हे एक माझ्याकडं अशी फळी होती, मी याच्यावर काहीतरी खोबरं वगैरे वाळून टाकत असते माझ्या त्या गॅलरीमध्ये. सो तर मग मी हे स्वच्छ करून घेतले, कारण आपण देवाला म्हणजे स्वच्छच होती ती ॲक्च्युली, आपल्याला आता देवाला अगरबत्ती करायची म्हणून त्याच्यावर ठेवायची म्हणून मी एक एक अशी एक फळी घेतली आणि माझं मी झाकण घेतलेलं. आता आपल्याला काही तूप वगैरे लावायची गरज नाही त्याला, कारण की याच्यात आपण एक चमचा असं तूप टाकलेलं आहे. पण या झाकणच्या आकाराचे अगरबत्ती बनवणार आहोत. झाकण जरी नाही घेतलं ना आपण तरी पण आपण हाताने सुद्धा असं करू शकतो, सेम मोदक टाईप पण करू शकतो आपण. हे बघा, झाकणापेक्षा ना हे मला जरा इझी वाटलं, कारण झाकणातून तरी ते थोडंसं प्रेस करावं लागतं वगैरे असं. हे छानपैकी असं करून आपण
हे बघा, मी अशा ही अगरबत्ती तयार केलेली आहे धूपच्या. मी काही झाकण घेतलंच नाही, ते झाकण आहे ना ते जरा छोटी साईज होती, मला जरा मोठी पाहिजे होती. आपल्याला पाहिजे ती आपण साईज करू शकतो, वाटलं आपण असं म्हणजे लांब पण करू शकतो, त्याची साईज अशी लांबट पण करू शकतो, जसं काही धूप वगैरे आपण पाहिजे तसं त्याला शेप देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट कशी आहे ना, ह्या ही धूप अगरबत्ती आपण घरात लावली ना देवापुढं, सपोज आपल्याकडे लहान बाळ वगैरे असतं तर मग ते जरा त्यांच्या डोळ्याला वगैरे पाणी येतं वगैरे, तसला काही प्रकार नाही. कारण की मी हे दोन वर्षापासून म्हणजे माझ्या असं लक्षात आलं की आपण अगरबत्ती सॉरी हे फुलं टाकून देतो, याच्यापासून आपण काहीतरी रिसायकल करू शकतो का आपण देवासाठी. माझ्याकडे बऱ्याच वेळेस गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा असतात. आता माझ्याकडे स्पेशल झेंडूचे फुलं होते, ते दसऱ्याला वगैरे माळा केलेल्या. आणि
एवढं काही ऊन नाही ना, तर त्याच्यामुळे त्याला दोन दिवस तर नक्की लागणार. आणि मग दोन दिवसांनी मग ते वाळल्यावर ना तो अजून घट्ट बसणार, ती वडीच्या वडी बसणार. आपण एक मस्त डब्यात ठेवून संध्याकाळी आपण देवाला लावू शकतो.
आता पुश.